फोन उचलत नाही, आमच्या याला येत नाही, त्याला येत नाही. परंतु हे सर्व करत असताना टीका टिप्पणी कितीही करा, परंतु खासदाराचं काम काय, आमदाराचं काम काय, जिल्हा परिषदेचं काम काय, पंचायत समितीचं काम काय, ग्रामपंचायतचं काम काय, आपल्या ह्या लोकांनी सर्व समजून घेतलं पाहिजे. शेवटी हे सर्व करत असताना आम्हालाही वाटतं आपण तिकडे गेलं पाहिजे, इकडे गेलं पाहिजे. हे सर्व तुमच्या ज्या काही भावना आहेत, तुमच्या भावनेशी आम्ही निश्चितच म्हणजे तुम्ही जे म्हणतात त्याच्याबरोबर आम्ही आहोत. परंतु थोडंसं ह्या दीड वर्षामध्येच आपल्याला काम करण्याची संधी मिळाली आणि अडीच वर्षामध्ये तुम्ही सुद्धा कोणाला भेटला नसेल, एकमेकाकडे जग जाता आलं नाही. म्हणून हे काही समज गैरसमज जे काही बाकीच्या अफवा मीडियावर चाललेलं आहे, या मीडि मीडियाच्या अफवाकडे आपण दुर्लक्ष करा. समोरचा उमेदवार कसा आहे, काय आहे, पारनेर तालुक्यामध्ये फोन करा. आपल्या ह्या भागामध्ये आपण चार एम I D C आणलेले आहे. कर्जतला सुद्धा एम I D C आणलेली आहे, नगरला आणलेली आहे, शिर्डीला आणलेली आहे, श्रीगोंद्यामध्ये बेलवंडीला आणलेले आहे. आणि जे मुलं आपले ग्रॅज्युएट होतील, ह्या चाळीस हजार मुलांच्या नोकरीची जबाबदारी ही आपली आहे, सर्वांची आहे. म्हणून कुणालाही बाहेर न जाता आपल्या ह्या भागातल्या मुलांना हाताला काम कसं मिळेल याच्यासाठी मोठमोठ्या कंपन्या इकडे येणार आहे आणि या कंपन्यामुळे निश्चितच आपले प्रश्न सोडवले जाणार आहेत. म्हणून आपल्या सर्वांना मी कळकळीची विनंती करते की तेरा मेला आपण सर्वांनी सकाळी सकाळी जाऊन आमच्या महिला भगिनींना नऊच्या आतमध्ये जर मतदान केलं तर पाऊ ऊन असल्यामुळं बाकीच्या गोष्टी आपल्या असतात आणि कोणीही कंटाळा करू नका.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.